दरोडेखोर आले का? आले. घर फोडले का? फोडले. पण वैशिष्ट्य असं आहे, घरफोडी रात्री झाली. तुम्ही बघा, प्रत्येक प्रवेश हा कधी झाला? अहो, आमच्यातल्या एखादी तर पहाटे 3ला प्रवेश केला. दिवसा काही जमत नाही काय यांना. गमतीचा भाग जाऊ द्या, पण अशा पद्धतीने अशा वृत्तीने विशेषतः या गटातले जे जिल्हा परिषदचे आपले विरोधातले उमेदवार आहेत, ठीक आहे, आमच्या कुटुंबातले होते, आमच्या घरातले होते, कशामुळं कशा पद्धतीने पुढे गेले हे सगळं माहीत आहे. अजितदादा बोलले, मी बोललो, डॉक्टर अमोल कोल्हे बोलले. आमची ती 4-5 गावाची आमची सगळी जी भावंड आहेत, आमची हिवरेला बैठक झाली, ओझरला झाली, आमच्या बंगल्यावर झाली, तिथले काही मंडळी इथं आले. आणि तरी सुद्धा समजून सांगितल्यानंतर सुद्धा आजच्या भाषणामध्ये त्यांनी जे उल्लेख केला की आमच्याकडे 1.5-2 कोटी रुपये आहेत तरच उभे राहा, ती मागणी केली, आमच्या आईला रडवलं, हे कितपत योग्य आहे? एवढ्या खालच्या स्तराला तू उतरशील असं मला कधी वाटलं नव्हतं. आमची जी गावं आहेत ना, ती ओझर देवस्थानच्या शेजारची जी 5-6 गावं आहेत ती कधीच माफ करणार नाही. आत्ता मी जातो आणि ओझरच्या गणपतीवर हात ठेवून सांगतो, तू जे काय बोलली की तू खोटं बोललीस का मी खोटं बोललोय. निवडणुका येतील जातील, पण नीतिमत्ता एकदा जर गमावली ना, ते कधीच आयुष्यामध्ये पुढे उतरू शकत नाही. निवडणूक आपण जिंकणारच आहे, पण ज्या स्तरावर आणि ज्या पद्धतीने ते खालच्या पातळीवर नेत आहेत हे आम्हाला मान्य नाही. निवडणुकीला आपण एकत्र आलेलोच आहे. मी सगळीकडे सांगतो, आजही सांगतो, आमचा दादा आमच्यात राहिला नाही. अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये जे माझ्याबरोबर आणि आमच्याबरोबर आहेत त्यांच्यात आणि माझ्यात मी कधीच अंतर पडून देणार नाही. आणि दादा गेल्यानंतर दादाच्या नावाने खोटं नाटक काहीतरी बोलायचं आणि दादाच्याच उमेदवाराच्या विरुद्ध उभं राहायचं, त्यांना परत अतुल बेनके कधीच जवळ करणार नाही. अहो, आमच्यातले काय मंडळी हे जे गावातले का नाही, हा उमेदवार पसंत नाही, नाही तर तुमच्या धमक आहे का उमेदवार उभा करायचा. ते पलीकडे गेले, रॅलीत फिरले, त्यांच्यामध्ये सहभागी झाले. अशा 2-3 व्यक्तीला आत्ताच्या आमदारांनी फोन करून सांगितलं, ए तुम्ही काय आमच्याबरोबर यायचं नाही. त्याचा पुरावा आहे माझ्याकडे.
तुम्ही तुमचं तिकडं बघा, आमच्याकडे यायचं नाही. त्याच्यातल्याच एका व्यक्तीने मला फोन करून सांगितलं, तिकडं बरं होतं हो, मग इथं मान सन्मान सगळे आम्ही प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय आणि तिकडे गेल्यानंतर इथं एक इवाळला तशीच परिस्थिती होणार आहे. आपण कधी कोणावर टीका करत नाही. या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना काय चाललंय, काय बोलता, काय वागता, आणि ते पण दादा गेला. थोरात साहेब तालुक्याचे आमदार बोलतात, दादाचं यांना गेल्याचं दुःख झालेलं नाही, हे खोटं रडतात. दादाच्या मृत्यूचं खोटं भांडवल करून त्यांची भावनेने मतं मिळायचा प्रयत्न करतात, कारण यांची परिस्थिती बिकट झाली, राष्ट्रवादीची झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची परिस्थिती बिकट झाली. असं शोभतं का यांना बोलणं? म्हणले आता ही शेवटची निवडणूक आहे, हे चंबू गोळा आवरणार आणि कुटुंबासमेत मुंबईला जाणार, पुण्याला जाणार. अरे सगळ्यांनी याद राखा, अजित पवार अजून पण अतुल बेनकेमध्ये जिवंत आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरची सेवा केली. अजितदादांनी जुन्नरकरांची आणि महाराष्ट्राची सेवा केली. अचानक आपल्यातून गेले, ते विमानाच्या अपघात पण मध्ये पण कामाचीच कागद सगळीकडे पसरले होते. आम्ही पण आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या हे जुन्नर तालुक्याच्या जनतेला कधी वाऱ्यावर सोडणार नाही. ताकदीने लढणार, ताकदीने पुढे जाणार. आजपर्यंत जाऊ द्या मरू द्या, हो हो हो, काय ऍक्शन घ्यायला लागलं की म्हणतं नाही नाही शांत, म्हणते शांत आहे, संयमी आहे, सोडा. आता जर एखादा नडला ना त्याला तोडलंच म्हणून समजा. किती त्रास द्यायचा, पोलीस स्टेशनला फोन कर याला गोतो, तहसीलदारला फोन कर याला आडवा घाल. आता चालणार नाही. जिथं जिथं जे होईल ना तिथं अतुल बेनके उभा राहून ते आमच्या लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. अहो मी पण वल्लभ शेठचा पोरगा आहे, याद राखा प्रत्येकाने. मग तो किती जवळचा असो, नाते समाजाचा असो, कोणी असो, जो अन्यायाच्या बाजूने उभा राहील त्याच्या विरुद्ध छाती काढून अतुल बेनके हा उभा राहणारच. ठीक आहे, आता आपण आपली मोड बांधली आहे. आमच्या पक्षाचा नेता गेला, सुनेत्रा वहिनी आता उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले. त्याची सगळी ताकद आम्ही छायाताईच्या मागे, उल्काताईच्या मागे, प्रशांतच्या मागे उभी करणार आहे. ही जी राष्ट्रवादीचा एकोपा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोपा आपण जुन्नरमध्ये केलेला आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात काही जरी घडलं तरी आम्ही आता ही मोठ सोडून देणार नाही. ही फक्त एवढ्या निवडणुकीपुरतं सीमित नाही, पुढं पण असंच चालू राहणार.